सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, काल रात्रीपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. बहुतांश भागांमध्ये सध्या देखील वातावरण बदललेले आहे. मित्रांनो, आज आहे 22 जुलै 2025 मंगळवार. आजच्या दरम्यान राज्यात मोठा जोरदार पाऊस होणार आहे. लगेच आज येत्या काही तासात आपल्याला दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. आणि त्यापूर्वी एक छोटीशी विनंती देखील करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच या भागांमध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. आणि जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि विदर्भाच्या तसेच इतरही आसपासच्या भागांमध्ये आज येत्या काही तासात मोठा पाऊस सुरू होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही काही भागांमध्ये आसपासच्या आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला दुपारनंतर आणि रात्री पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. वातावरणात मोठा बदल होणार आहे. कोकणपट्ट्यात देखील आज उद्या 2 दिवस मोठा पाऊस होणार. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आज उद्या 2 दिवस मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यातील पावसाचा जोर आता वाढत जाणार आहे. आज देखील आणि उद्या देखील महाराष्ट्रात मोठा पाऊस असेल. 23 जुलैचा अंदाज देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पाऊस होणार. 24 तारखेला देखील राज्यात बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.